बरं, मी निघतो.
कुठे?
मार्केट यार्डात.
अरे काळाबरोबर चाल. हे आहे मार्केट यार्ड. आता काय घ्यायला चाललायस?
खताची गोणी.
अरे भाऊ, आत्ताच तुला सांगितलं ना.
काळाबरोबर चाल, हेच ना?
बरोबर. तुला पाहिजे शेतीचा सुपर हिरो.
जय किसान नवरत्ना नॅनो शक्ति नॅनो डीएपी.
हो, हे आणलं आहे पारादीप फॉस्फेट्स लिमिटेड पीपीएल आणि झुआरी फार्म हबने.
पण इतकी लहान बॉटल?
अरे भाऊ, पण गुणांनी मोठी आहे बरं.
पण हे नॅनो शक्ती काय आहे?
डीएपीच्या एका दाण्यातून निघणाऱ्या लाखो शक्तिशाली सूक्ष्म कणांना नॅनो शक्ती म्हणतात.
आणि हे बनवतं कोण?
नॅनो खतं अत्याधुनिक प्रयोगशाळेत टेरीच्या विशेष तंत्रज्ञानाने बनवली जातात.
हं? जरा समजावून सांग ना.
ये तर. ह्यामध्ये आहे सहा टक्के नायट्रोजन आणि पूर्ण सोळा टक्के फॉस्फरस. नेहमीच्या डीएपी आणि युरियापेक्षा हे नॅनो डीएपी आणि नॅनो युरिया पानांचा जास्त पृष्ठभाग व्यापतं. त्यामुळे हे पूर्ण शोषलं जाऊन पिकाला भरपूर पोषण मिळतं.
अरे वा, इतकी वैशिष्ट्य!
सोबतच काही नॅनो कण रोपाच्या आत सुप्त अवस्थेत राहतात, ज्यामुळे गरज पडल्यावर ते मंद गतीने रोपाला पोषण देऊ शकतात. आणि इतकंच नाही, नॅनो डीएपीने मिळते पिकामध्ये दहा ते पंधरा टक्क्यापर्यंतची वाढ.
पण हे वापरायचं कसं?
ते आमचे एक्सपर्ट सांगतील.
ह्याच्या तीन पद्धती आहेत. पहिली, बियाणाद्वारे, जिथे प्रति किलोग्रॅम बियाण्यामध्ये तीन ते पाच मिलीलीटर जय किसान नवरत्न नॅनो डीएपी प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळा. बियाणे द्रावणामध्ये तीस मिनिटे ठेवा. ते सावलीमध्ये सुकवा आणि नंतर पेरणी करा. दुसरी, तीन ते पाच मिलीलीटर जय किसान नवरत्ना नॅनो डीएपी प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळा आणि लावणीच्या दहा ते पंधरा मिनिटे आधी शिरायुक्त मुळे, अंकुर, कंद किंवा तण ह्या द्रावणामध्ये बुडवा. आणि तिसरी आहे फवारणी, ज्यामध्ये जय किसान नवरत्ना नॅनो डीएपी अडीच ते चार मिलीलीटर प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून पेरणी किंवा लावणीच्या तीस दिवसांनी आणि पंचेचाळीस दिवसांनी म्हणजे फुलं येण्याआधी फवारा.
तसेच हे ड्रोनद्वारेही वापरले जाऊ शकते. तशी आणखीही एक आनंदाची बातमी आहे. जय किसान नवरत्ना नॅनो डीएपीच्या सोबत जय किसान नवरत्ना नॅनो शक्ती नॅनो युरिया देखील उपलब्ध आहे.
अच्छा भाऊ, आता निघतो.
आता कुठे चाललात?
जय किसान नवरत्ना नॅनो डीएपी आणि नॅनो युरिया आणायला. माझा आहे ह्याच्यावर विश्वास. आता हे बनेल तुमचंही खास.
जय किसान नवरत्ना नॅनो डीएपी आणि नॅनो युरिया, शेतीचे सुपर हिरो.
विज्ञानाचं वरदान, प्रत्येक पिकाची शान.
आपकी मुस्कान, जय किसान.